नमस्कार, मी ऐश्वर्या आटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. गुरुवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीला विरोधकांनी दांडी मारली, यावर प्रतिक्रिया देताना रामदास आठवले यांनी महाविकास आघाडीवर जोरदार हल्लाबोल केला आहे. वांद्रे पश्चिम विधानसभेतील मतदारांनी तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्याने विजयी आमदार आशिष शेलार यांना शुभेच्छा देण्यासाठी आयोजित कार्यक्रमात अनेक सुप्रसिद्ध गायक, दिग्दर्शक आणि कलावंतांनी लावली हजेरी. वांद्रे वरळी सी लिंकवर महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना विद्युत रोषणाई करत देण्यात आली आहे. कांदळगाव मसुरे मुख्य रस्ता येथील कांदळगाव उतारावरील मारुती घाटी येथे अपघात झाला. कोळंब येथील आंबा व्यापारी नेरकर यांची बोलेरो पिकअप गाडी कांदळगाव मधून मारुती घाटी चढून वर येत असताना ड्रायव्हरचा गाडीवरचं नियंत्रण सुटून भीषण अपघात. अपघातात कोणतीही जीवितहानी नाही, अशी माहिती ग्रामस्थांकडून वर्तवण्यात येत आहे. भारतीय राज्य संघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईतील दादर येथील चैत्यभूमी येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहून महामानवाला विनम्रतापूर्वक अभिवादन केले. याप्रसंगी त्रिशरण बुद्धवंदनाही करण्यात आली.